मला दोन दिवसापूर्वी नरहरी झिरवाळ, दिलीप बनकर, नितीन पवार अशा काही सहकारी मित्रांनी मी एक दिवस तेवीसला बारामती, चोवीसला पिंपरी चिंचवड, पंचवीसला पुण्यात होतो, त्यावेळेस फोन केला आणि सांगितलं की आमच्या इथलं मार्केट व्यापाऱ्यांनी चार पाच दिवस झाले बंद केलेलं आहे. आज अनायशा बारा वाजता पणन मंत्री अब्दुल सत्तार साहेबांनी त्यांची बैठक बोलवलेली होती, परंतु मग मला तशा पद्धतीनं कळवल्यानंतर मी अकरा वाजता अब्दुल सत्तारांनाच म्हणलं की मीच मीटिंग घेतो आणि तिथं पालकमंत्री दादाजी भुसे, ज्येष्ठ नेते मंत्री छगन भुजबळ, नरहरी झिरवाळ, त्याच्यानंतर कुणाचं निघालं, कुठं लावलं होतं? आणि संबंधित मंत्री आम्ही सगळेजण एकत्र बसलो, त्याच्या संदर्भातली चर्चा केली. तर आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुमच्या ज्या काही मागण्या आहेत म्हणून तुम्ही शेतकऱ्यांचा कांदाच घेणं बंद केलं. त्यांचं नाफेडच्या संदर्भात काही प्रश्न होते, नाफेड आणि त्यांचे जी काही पट्टी आपण लावतो शंभराला एक रुपया, ते पन्नास पैसे करा अशा प्रकारची एक त्यांची मागणी होती, सेस ज्याला आपण म्हणतो ते. तर मी म्हणलं तो फक्त नाशिक करता वेगळा निर्णय घेता येणार नाही, आपल्याला तो राज्याचा विचार करून पणन विभाग तो निर्णय घेत असतो. आणि ही सगळी चर्चा चालू असताना प्रत्येकजण आपली आपली भूमिका तिथं मांडत होतं. नंतर मग आम्ही मी डायरेक्ट पियुष गोयल साहेबांना फोन लावला. लकीली पियुष गोयल साहेब आपल्या महाराष्ट्रातच होते, पण पनवेलकडनं काहीतरी मुंबईला निघालेले होते. मी त्यांना म्हणलं की आम्हाला वेळ पाहिजे, कारण ह्याच्यातले बरेचसे प्रश्न हे केंद्र सरकारशी संबंधित आहेत. तर त्यांनी पहिल्यांदा पाचची वेळ दिली, नंतर त्यांचा पुन्हा फोन आला की माझं एक परदेशी डेलिगेशन त्यांच्याकडे आहे, त्याच्यातनं ते उशिरा मोकळे होत आहेत, तर सातला आपण ती बैठक घेऊ. तर सातला आज बैठक बोलवलेली आहे. त्याला काही नाशिक परिसरातले लोकप्रतिनिधी, पणन मंत्री, कृषी मंत्री, मी स्वतः, पालकमंत्री, अन्न नागरी पुरवठा मंत्री असे आम्ही सगळेजण हजर राहणार आहोत. मी पाचच व्यापाऱ्यांना बोलवलेले व्यापारी प्रतिनिधी म्हणून, आणि काही मार्केट कमिटीचे चेअरमन, पाच मार्केट कमिटीचे लासलगाव आणि तिथल्या त्यांना बोलवलेलं आहे आणि तिथं आम्ही चर्चा करू. अधिकारी सगळे तिथे येणार आहेत आणि तिथून चर्चा करून मग काय तो निर्णय होईल.
सर, दादा, व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला बोलू दिलं नाही, आमची भूमिका समजून घेतली नाही.
कुणाला?
व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही राज्याचा विषय बोलत होतो, म- नेत्यांनी केंद्राचा विषय लावून धरला.
एक अजिबात नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, त्यांची मागणी होती की शंभर रुपयापैकी एक रुपये जे लावलाय ते पन्नास पैसे करा, असं आपला पणन विभागाचा जो निर्णय होतो तो राज्याला लागू होतो. तुम्ही उद्या नाशिकचे व्यापारी म्हणणार इथं पन्नास पैसे लागू करा, कोण म्हणणार इकडं पंच्याहत्तर पैसे, असं नाही. नियम सगळ्याला सारखा असतो. आणि एक रुपया मी त्याची माहिती घेतली की पन्नास पैसे केल्यावर काय होईल, तर तिथल्या मार्केट कमिटींचं एकदम उत्पन्न कमी होईल आणि त्याचा खूप मोठा परिणाम त्यांच्या व्यवहारावर होईल. आणि त्याच्यामुळं ते म्हणाले की बाबा आम्ही तुम्हाला इत्थंभूत माहिती देतो, असं काही करता येणार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. तर एखादी मागणी कुणी केली तर लगेच ती तिथं मान्य, बाबा त्याचे फायदे काय, त्याचे प्लस पॉईंट काय, त्याचे मायनस पॉईंट काय, असा सगळ्या बाजू चहोबाजूंनी त्याचा विचार करावा लागतो. आणि जे शक्य असेल ते करण्याची तर मान सरकारची मानसिकता असतेच. म्हणूनच आम्ही लगेचच पियुष गोयल साहेबांना फोन केला आणि आजच पुन्हा संध्याकाळी बसायचा निर्णय घेतला.
दादा, पीयूष गोयल के साथ
चाळीस टक्के जीएसटी जो आहे तो माफ करावा किंवा ते
त्या त्या सर्व संदर्भात आत्ताच चर्चा होईल. तो केंद्राने त्याच्याबद्दलचे काही निर्णय घेतलेले आहेत, त्याच्यावर केंद्रीय मंत्री महोदयांशीच आम्ही बोलतोय संध्याकाळी सात वाजता.
क्या लगता है चालीस चालीस प्रतिशत अगर ड्यूटी?
चारशे साठ कोटी रुपये अनुदानाप्रमाणे अशा पद्धतीची माहिती मिळते, परंतु शेतकऱ्यांना अजून तो मिळालेला नाही. शेतकऱ्यांकडून या पद्धतीने तक्रार येतात, प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये मिळणं अपेक्षित होतं.
ज्या प्रस्ताव ज्यांचे आलेले होते, मी तुम्हाला इत्थंभूत आकडेवारीनं सिद्ध करून देतो की शासनाने त्याबद्दल किती करोड रुपये पाठवलेले आहेत. आता काही काहींनी कांदा दुसरीकडे जाऊन विकलाय, त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये विकलेल्या कांद्याला अनुदान देण्याच्या बद्दलची घोषणा मुख्यमंत्री महोदयांनी पहिल्यांदा तीनशे रुपये क्विंटलला केलेली होती, नंतर ती साडेतीनशे रुपये वाढवलेली आहे. आता असा काही निर्णय झाला तर कधी काही लोकांच्या तक्रारी राहतात, त्या तक्रारीमध्ये तथ्य असेल तर आम्ही त्याच्यात जातीनं लक्ष घालून मार्ग काढू. जर तथ्य नसेल, कारण दोन्ही बाजू तपासल्या पाहिजेत, कारण त्यांनी कांदा विकलाय कुठं, त्यांच्याकडे पावती आहे का, आणि जी काही राज्य सरकारने साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो माझ्या माहितीप्रमाणे दोनशे क्विंटलपर्यंत काहीतरी असा आहे, म्हणजे प्रत्येक दोनशे का तीनशे शेतकऱ्याच्या मागं, त्या सगळ्या गोष्टी आपण पाहू तपासून घेतोय. परंतु त्याच्यातनं मोठी रक्कम शेतकऱ्याच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम राज्य सरकारने केलेलं आहे. निधीची उपलब्ध उपलब्धता हे वित्त विभागाने केलेली.
दादा, पीयूष गोयल के साथ आप बैठक करने वाले हैं. सवाल ये है कि कई लोग ये कह रहे हैं, कई नेता, कि सरकार की जो भूमिका है चालीस प्रतिशत ड्यूटी माफ न करने की, वो किसान विरोधी है.
उस, उसके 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 बारे में ये डिसीजन भारत सरकार का है.
क्या सरकार को किसान विरोधी भूमिका लग रही है?
इसीलिए हमने रिक्वेस्ट की है भारत सरकार के आ, मिनिस्टर पीयूष गोयल साहब को, और वो आज लकीली मुंबई में है, तो उन्होंने सात बजे हमें इस सब्जेक्ट के बारे में मीटिंग का टाइम दिया है. हम उनको जाके मिलने वाले हैं. वहाँ व्यापारी भी है, व्यापारियों के प्रतिनिधि भी है, फार्मर्स के प्रतिनिधि है, लोक प्रतिनिधि है, कुछ मिनिस्टर्स है और गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र के ऑफिसर्स है.
लेकिन क्या व्यवहार भूमिका लगती है?
नहीं, उसके बारे में हम उनके साथ बात करेंगे और फिर उसके बारे में क्या डिसीजन लेना चाहिए वो वो खुद लेंगे.
दादा, राष्ट्रीय अध्यक्ष पदाच्या निवड निवडीवर तुमच्यावर प्रश्नचिन्ह आज उपस्थित केले गेले. तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष नाही आहात अशा स्वरूपाची भूमिका मांडली. त्याच्यामध्ये स्वतः पवारांनी सांगितलं की प्रफुल्लभाई यांनी जे दावे केलेले आहेत ते शंभर टक्के खोटे आहेत. काय नेमकं खरं आहे यात?
त्यामध्ये नेमकं इलेक्शन कमिशनच्या पुढं ते प्रपोजल आहे. इलेक्शन कमिशन प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेईल आणि निर्णय देईल. कालच मी मराठी भाषेत अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं होतं की इलेक्शन कमिशन जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असेल. जे काय हे बघा, आम्ही आमची भूमिका तुम्हाला सांगायला बांधील नाही. आमची मॅटर गेली निवडणूक आयोगाच्या समोर. निवडणूक आयोग ह्याबद्दलचा निर्णय घेणार आहे. त्याच्यामुळं आम्ही जे काही पत्रव्यवहार करायचा, जी आमची भूमिका मांडायची ती वकिलामार्फत आम्ही त्या ठिकाणी मांडू.
नहीं दादा, सवाल यही है कि जब पवार साहब खुद प्रेस कॉन्फ्रेंस करते हैं,
विरोधी लोकांमध्ये या संदर्भातला संभ्रम वारंवार दादा, लोकांमध्ये याबद्दलचा संभ्रम वारंवार क्रिएट केला जातोय, कधी तुमच्याकडून कधी त्यांच्याकडून.
तुम्ही तुम्ही काही काळजी करू नका. इलेक्शन कमिशननी जाहीर केल्यानंतर तो संभ्रम दूर होईल.
जब पवार साहब खुद प्रेस कॉन्फ्रेंस करते हैं, ये कहते हैं।
इलेक्शन कमिशनरनी सांगितल्यानंतर, मी सांगतोय ते, इलेक्शन कमिशनरनी सांगितल्यानंतर तो संभ्रम दूर होईल.